नमस्कार. आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे. परवा आमच्या घरापुढं, राजवाड्यापुढं जी मंत्री महोदयांची जी सभा झाली, त्या सभेत त्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना खरं तर उत्तर देण्यासाठी आज मी आणि लोकांमधला संभ्रम दूर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांनी जो एक महत्त्वाचा मुद्दा घेतला की कुळांच्या जमिनीचा निकाल लागला वगैरे वगैरे वगैरे, राजेशाही संपली, दडपशाही संपली, त्यावर त्यांनी परवा दिवशी भाष्य केलं. पण मी सर्व आमचे जे कुळ आहेत, सर्व म्हसवडकर वासी आहेत, यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ती जी जमीन आहे ती कायदेशीररित्या पिढ्याने पिढ्या आमच्या नावावरती आलेली आहे. ती जमीन आम्ही कोणाकडून लुबाडून घेतलेली नाही, आम्ही कोणाची जमीन ती कोणाला फसवून हडप केलेली नाही. ही जी जमीन आहे ती कायदेशीररित्या आमच्या नावावरती आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे, जे आमचे कुळ आहेत त्यांच्या ज्या जमीन आमच्या नावावरती आहेत, त्यांना आमचा एकही रुपयाचा त्रास नाही. आम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं की शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागला पाहिजे, तसं आम्ही कोणाची साधी कोथिंबीरची पेंडी सुद्धा घेतली नाही. आणि जर कुठला कुळवाला जर म्हणला की बाबा की राजेमानेने आम्हाला पैसे मागितले, आम्हाला हे केलं ते केलं किंवा आम्हाला त्रास दिला, फक्त मला माझ्या पुढे त्यांना आणा, त्यांना मी त्यांच्याशी बोललो की नक्की तुम्हाला कधी आम्ही केव्हा केव्हा त्रास दिला. आणि मला 1000% खात्री, 1000% खात्री की आमच्या पाचही घरातलं, राजमाने घराण्यातलं एकानेही कुठल्याही कुळाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही. ते आमच्याबरोबर राजकीय असो किंवा राजकीय नसो. परवा दिवशी राखोंडी वस्तीच्या काही लोकांनी मंत्री महोदयांचा जो सत्कार केला की आमच्या जमीन आमच्या नावावरती वगैरे झाला, जी आर आणला, निकाल दिला, ते लोक सुद्धा 20 वर्ष आमच्या विरोधात आहेत. त्या लोकांना माझं प्रामाणिक सांगणे की त्यांना आम्ही कधी त्रास दिलाय का? त्यांनी इथे येऊन पुढे येऊन सांगावे की राखोंडी वस्ती लोकांना आम्ही त्रास दिलाय, मी राजकारण सोडून द्यायला तयार आहे. खरं तर जो परवा दिवशी जो निकाल लागला, माझं प्रामाणिक मत सगळ्या कुळधारकांना माझं प्रामाणिक मत आहे, म्हणजे जे वाकाच्या मळ्यातले असतील, राखोंडी वस्तीचे असतील किंवा इतर जे कुळ असतील, की खरंच हा निकाल कसा लागला आणि कशा प्रकारे लागलाय. तर तुम्ही जर विचार करायला गेलो तर तो निकाल नाही आहे. तर माझं फक्त त्यांना प्रामाणिक मत आहे की त्यांनी कुठल्याही एका चांगल्या वकीलला, कुठल्याही आमच्या वकिलाला विचारा, त्यांच्या वकिलाला विचारा, कुठल्याही महाराष्ट्रातल्या चांगल्या वकिलाला विचारा, तो नक्की निकाल काय आहे. तो निकाल नाही, ती फक्त बोलून केलेली आहे. का केले तर नगरपालिकेचं इलेक्शन लागलंय. 2022 साली हे प्रकरण, 2022-23 साली हे प्रकरण महसूल मंत्र्यांपुढे गेलं होतं. 2-2.5 वर्ष हे प्रकरण चालू होतं. फक्त इलेक्शनच्या तोंडावरती हे आपल्या ग्रामविकास मंत्र्यांनी हे दाखवलेलं गाजर आहे, बाकी दुसरं काहीच नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. जमिनींचा विषय जर घेतला तर 100% सांगेल, राजमाने कुटुंबियाचं दातृत्व खूप मोठं आहे.
राजमाने कुटुंबाचं दातृत्व खूप मोठं आहे. माझ्या वडिलांनी कैलासवासी श्रीमंत विजयसिंह राजमानेंनी आपल्या इथं मुलांना शिक्षणाची सोय व्हावी, मुलं आपली शिकून निघाली पाहिजेत म्हणून 1997 साली 5.5 एकर जमीन, जिथं आज 10-15 लाख रुपये गुंठा चालू आहे, ही जमीन आज कॉलेजसाठी दिलेली आहे. तिथं आज कितीतरी मुलं, हजारो मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. कितीतरी मुलांना, हजारो मुलांना तिथं त्या शिक्षणामुळे बाहेर नोकऱ्या मिळाल्या आहेत. कितीतरी मुलांना स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी मिळाली. आज तिथं कितीतर कुटुंब आज तिथं नोकरी करतात आणि विशेषतः माळी समाजातील कुटुंब तिथं खास करून नोकरी करतात. त्यांनाही कधी विचारा, कधी आमचा राजमाने कुटुंबात कोणाला त्रास आहे का? कधी कधी असंच वाटतं की आम्ही कोणाला काय बोलत नाही, हीच खरं आमची चुकी होती का? पण आमच्या ते रक्तात नाही. आम्ही सगळ्यांना सर्वसमावेशक घेऊन जाणार आमचं कुटुंब आहे. कधी जातीवाद, जातीपात आम्ही कधी मानला नाही. आम्ही एवढा आज आमचा सगळे उत्सव असतील, सण असतील, कधी आम्ही कधी कुठला जातीवाद न मानता मिळून मिसळून सगळ्या गोष्टी करतो. पण पोलीस स्टेशनचा विषय असेल, पोलीस स्टेशनची जागा सुद्धा असेल, ती सुद्धा राजमाने कुटुंबाने 7 एकर दिलेली आहे. आपल्या श्रींच्या रथ उत्सवासाठी जी जागा आहे आपली एक दिवसासाठी दिलेली, ती सुद्धा आमच्याच कुटुंबाची जागा आहे. म्हणजे एवढं मोठं दातृत्व आमच्या कुटुंबानं दाखवलं आहे. आम्ही कुणाच्या जमिनी घेऊन कोणाला त्रास देऊन कधीच आम्ही या गोष्टी करणार नाही. ही गोष्ट सगळ्या कुळधारकांनी लक्षात ठेवावी. आणि अजून माझ्या कुळधारकांना सगळ्या प्रामाणिक मत काय, हा जो जमिनीचा विषय आहे तो धोरणात्मक निर्णय तुम्हाला आणि आम्हाला संपवायला लागणार आहे. हा तिसरा बाहेरचा कुणी येऊन बाहेरचा संपू शकत नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही. मी खरं सांगतो, कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही. मी सुद्धा वकील आहे, मी जरी प्रॅक्टिस करत नसलो तरी कायद्याचा मला अभ्यास आहे. कायद्यापुढे कुणीही जाऊ शकत नाही. त्यामुळं कुळधारकांनी ह्या असल्या भूलपातांना बळी पडू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती असेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.